चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचे जयसिंगपुरात भव्य स्वागत. जेसीबीच्या साहाय्याने पुष्पवृष्टी, आतषबाजी, पारंपरिक वाद्याचा दणदणाट, भीमगर्जना आणि अपूर्व उत्साहात रविवार दिनांक पाच रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे शहरात भव्य स्वागत करण्यात आले. मिरवणूक मार्गावर ठिकठिकाणी भव्य स्वागत कमानी, रांगोळ्या आणि साखर पेढे वाटप करून हजारो सर्वधर्मीय या अभूतपूर्व सोहळ्याचे साक्षीदार ठरले. जयसिंगपूर येथील शिवतीर्थ येथून आगमन सोहळ्याची सुरुवात झाली. प्रारंभी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर तसेच नगरपालिकेच्या वतीने मुख्याधिकारी तथा प्रशासक टीना गवळी यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण केले. यावेळी भंते ज्ञानज्योती गुंगवाड यांनी पुतळ्याचे पूजन करून बौद्ध वंदना दिली. शिवतीर्थ येथून ही मिरवणूक नांदणी रोडवरील डेबॉन्स कॉर्नरपासून नांदणी नाक्यापर्यंत बौद्ध बांधवासह बहुजन समाजातील भीमसैनिकांनी पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करून जल्लोषात स्वागत केले. नांदणी नाका ते बौद्ध विहारपासून क्रांती चौकापर्यंत रस्त्याच्या दुतर्फा हजारो भीमसैनिकांनी फुलाची उधळण करून अभिवादन केले. अनेक ठिकाणी जेसीबीच्या माध्यमातून फुलांचा वर्षाव करण्यात आला. मिरवणुकीत महिला लेझिम पथक, धनगरी ढोल, दाक्षिणात्य ढोल पथक, ऐतिहासिक बोलके चित्ररथ, साऊंड सिस्टीम, डान्स ग्रुप, नेत्रदीपक लाईफ लाईट इफेक्ट्स, आकर्षक फटाक्याची आतषबाजी, महिला दांडपट्टा, करबल पथक आणि बाबासाहेबांच्या नावाच्या जयघोषाने संपूर्ण जयसिंगपूर शहर दुमदुमले. यावेळी सावकर मादनाईक, रामचंद्र डांगे, अमरसिंह पाटील, प्रमोद पाटील, विजय पवार, रमेश शिंदे, संजय शिंदे, डॉक्टर दगडू माने, सतीश मलमे, रणजित पाटील, आदित्य पाटील यड्रावकर, अजय पाटील यड्रावकर, अनिरुद्ध कांबळे, विकास कांबळे, देवेंद्र कांबळे, सुरेश कांबळे, महेश कलगुटगी यांच्यासह हजारो भीमसैनिक उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.